माझ्या मते सगळ्यात महागडी भाजी कुठली असेल तर ती ही, जी आपण हॉटेलमध्ये खायला गेलो ना तर 350 रुपयाला 400 रुपयापर्यंत एवढीशी मिळते, पण तेवढ्याच किमतीमध्ये घरी आपण कढईभर भाजी करू शकतो. अहो काजू मसाला तुम्हाला समजलंच असेल, एकदम सोपी रेसिपी आहे, चवीला भारीच लागते, सगळ्यांना आवडते. पण सोपी स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगणार आहे जी घरी अगदी कमी खर्चामध्ये होते. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण काय करतो तुम्हाला समजलंय. माझ्या मते सगळ्यात महागडी भाजी ते म्हणजे काजू मसाला, एकदम ढाब्यावर मिळतो तसा. करायला एकदम सोपा आहे, महागडी असली भाजी तरी पण कधीतरी करायला हरकत नाही. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघू. आपल्याला 2 प्रकारच्या पेस्ट करायच्यात. 0.75 कप काजू घेतले, तासभर भिजत घातले आणि 2 टोमॅटो मोठ्या फोडी करून घेतलेले आहेत. भाजीसाठी आपल्याला लागेल 4 चमचे तेल, 0.75 वाटी काजू, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं, 2 चमचे आलं लसणीची पेस्ट, पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा किचन किंग मसाला किंवा पनीर मसाला वापरता येईल, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा आपल्याला अजून थोडीशी कसुरी मेथी लागेल. तर आता ही kaju curry किंवा काजू मसाला करण्यासाठी आपल्याला 2 पेस्ट कराव्या लागतात. एक म्हणजे काजूची पेस्ट आणि दुसरी टोमॅटोची पेस्ट. बाकी काही आपल्याला दुसरं वाटण बिटण करायचं नाही. तर इथं काजूची पेस्ट करण्यासाठी आपण काजू गरम पाण्यामध्ये तासभर भिजायला घातले होते. स्वच्छ धुतले काजू आणि तासभर भिजू घातले. तुकडा काजू असतील बारीक बारीक तरी पण चालतील. आता पहिल्यांदा आपण काजूची पेस्ट करूया. काजू स्वच्छ धुतले होते, पाणी पण पूर्ण गार झालंय म्हणून मी पाण्यासहित घेतेय. याची पेस्ट करू. एकदम बारीक वाटून घ्यायचं, गंध कसा असतो तसं. आणि हे घ्या, मस्त अशी काजूची पेस्ट तयार झाली आहे. आता त्यातच टोमॅटो घालायचे आणि आता पाणी नाही घालायचं, याची पेस्ट करूया. तुम्हाला जर असा प्रॉब्लेम येत असेल ना की टोमॅटो घातल्यामुळं आंबटपणा येतोय किंवा रंग पांढरट होतोय, तर सरळ बिया आणि रस काढा, फक्त जाड जाड साल घ्या, पिकलेला टोमॅटो घ्या, छान लाल चुटूक अशी प्युरी तयार होईल.
आणि हे घ्या, आपली टोमॅटो प्युरी पण तयार झाली. बस एवढीच आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. कांदा चिरायचा, आलं लसूण पेस्ट तर असतेच, लगेच फोडणी करूया. आता भाजीसाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं आहे 4 टेबलस्पून तेल. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं किंवा मिक्स वापरलं तरी पण चालेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, पहिल्यांदा काजू तळूया. तर गॅस कमीच करायचा आणि काजू असे गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. आणि हे बघा, काजू असे हलक्या सोनेरी रंगावर छान असे कुरकुरीत तळलेले काढूया. चांगले निथळून घ्यायचे तेलातनं. तुम्हाला अगदीच वाटलं ना तर तुम्ही काजूसोबत थोडंसं पनीरही वापरू शकता. म्हणजे तुम्हाला वाटतं एवढे काजू नको, काजूचं प्रमाण अर्ध करा आणि साधारण एक 100-150 ग्रॅम पनीर घ्या, त्यालासुद्धा तळून अगदी याच पद्धतीने करता येईल. काजू तळून झाले, याच तेलामध्ये फोडणी करू. तर फोडणीसाठी तेच तेल मी वापरतेय. तर तेलामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं मस्त फुलून द्यायचं. यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा. कांदा एकदम बारीक चिरायचा बरं का. आता कांदा छान असा गुलाबी रंगावर परतायचा आहे. तर कांदा थोडासा परतत आलाय. आता यामध्ये घालूया आलं लसणीची पेस्ट. आणि आता आलं लसूण पेस्ट आणि कांदा दोन्ही असं छान परतून घ्यायचंय. आलं लसणीचा कच्चेपणा निघून गेला की भाजीला चव खूप छान येते, पण ती करपता कामा नये. कांदा आलं लसूण पेस्ट मस्त परतलं. आता यामध्ये घालूया हळद, बेडगी मिरची पावडर, धणेपूड आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी भाजायची, एकदम कुरकुरीत झाली की अशी हाताने चुरून घालायची, मस्त त्याचा स्वाद उतरतो. याला परतून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालतेय, जेणेकरून काय होतं, मसाल्यांना रंग खूप खुलून येतो, मसाले करपत नाहीत, चांगले शिजले जातात, त्यामुळं चव चांगली लागते. गॅस आता थोडासा वाढवते आणि मसाले मिनिटभर परतते. हे बघा, मसाले पाणी घालून परतले. आता यामध्ये घालूया टोमॅटोची पेस्ट, चवीपुरतं मीठ. थोडंसं मीठ आत्ता घालते, थोडं आपण पुन्हा घालूया. आता टोमॅटोची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे, जोवर याला तेल सुटत नाही. काजूची पेस्ट आत्ता घालू नका, काजू आपण ऑलरेडी गरम पाण्यातनं काढलेले आहेत. काजू तसंही खूप जास्त शिजवण्याची गरज नसते. तुम्ही जर आत्ता काजूची पेस्ट घातली तर खाली लागू शकते, त्यामुळे आधी टोमॅटो चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर टोमॅटो बघा मस्त परतलाय, रंग छान आलाय, तेल मस्त सुटलंय. आता यामध्ये मी थोडीशी साखर घालते, साहित्यात सांगितली नव्हती पण घाला, याने टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो. किचन किंग मसाला घालायचा किंवा पनीर मसाला घाला. आणि यामध्ये घालायची आहे काजूची पेस्ट. गॅस कमी करायचा आणि मग काजूची पेस्ट घालायची, नाहीतर ती कधी कधी ना फुटल्यासारखी होते. काजूची पेस्ट घातली. आता 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर याला परतून घेऊ.
बघा ना, आपण सगळं साहित्य एका वेळी घालत नाही, स्टेप बाय स्टेप घालतो, कारण प्रत्येक पदार्थाला शिजण्यासाठी, तयार होण्यासाठी तितका वेळ द्यावा लागतो. म्हणून आधीच सगळं घातलं तर काजू करपतील, टोमॅटो कच्चे राहतील, असं होईल. त्यामुळं सगळं हळूहळू स्टेप बाय स्टेप घालायचं. आता काजू घातले की बघा कसा थिकनेस यायला लागलाय. हलवताना थोडं जड वाटतंय, कारण काजू लगे शिजतात ना, म्हणून. मंद आचेवर 3 मिनटं परतूया. आणि हे बघा, काजू मस्त असे परतून घेतलेले आहेत. आता बघा वेगळाच टेक्स्चरच बदललं ना याचं. आता गॅस आपण कमीच करू आणि यामध्ये गरम पाणी घालू. गरम पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालू नका, कारण kaju curry फार अशी पातळ नसते, घट्टच ठेवायची. याला परतूया. पाणी घातलं, पाण्याला आता उकळी आलेली आहे. लगेच उकळी आली कारण आपण गरम पाणी घातलं होतं. याच्यावर झाकण ठेवायचं, याला 5-6 मिनटं मंद आचेवर ठेवायचं. फक्त मध्ये मध्ये हलवा, काजू आहेत खाली लागू शकतात. तर 6-7 मिनिटं मंद आचेवर ठेवलं होतं. मध्ये मध्ये मी याला सारखं हलवत होते. आणि हे बघा मस्त झाली आहे ना ही ग्रेव्ही, रंग पण मस्त आलाय, छान असं तेल सुटलंय. आता यामध्ये आपण शेवटी मीठ घालूया. उरलेलं सगळं मीठ इथं मी घातलं. सुरुवातीला आपण टोमॅटो भाजताना आणि नंतर इथे. त्याचबरोबर जी कसुरी मेथी आपण जास्तीची ठेवली होती ती शेवटी हातावर चुरून घालायची. मस्त याला करायचे मिक्स. आणि मग यामध्ये घालूयात तळलेले काजू. काजू शेवटी घालायचे म्हणजे भाजीमध्ये छान कुरकुरीत लागतात. कोथिंबीर घालूया आणि याला 2 मिनटं परतूया. आता झाकण नाही ठेवायचं, नाहीतर काजू मऊ पडतील. फक्त 2 मिनटं याला असंच परतून घ्यायचं, म्हणजे मीठ याच्यात मिसळलं जाईल, शिजलं जाईल आणि कसुरी मेथी पण चांगला फ्लेवर देईल. आणि हे बघा 2 मिनटं याला न झाकता ठेवलं. आता बघा किती छान तेल सुटलंय. गॅस बंद करूयात आणि आपली ही मस्त चमचमीत अशी kaju curry, काजू मसाला जे तुम्हाला नाव द्यायचं आहे ते तयार झालं. तुम्हाला पनीर घालायचं आहे, काजूसोबतच पनीरही तळायचं आणि जेव्हा आपण काजू घातले तेव्हाच घालायचं. फक्त प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मस्त काजू मसाला तयार झालाय. आता सणासुदीला किंवा भाऊ तुमचा भाऊबीजेला आला किंवा कुठल्या गोष्टीसाठी एखाद्या खास कार्यक्रमासाठी कोणी जेवायला आलं तर नक्की करू शकता. थोडासा खर्चिक आहे पण कधीतरी करायला काय हरकत आहे, हॉटेलपेक्षा नक्कीच परवडतं. तुम्ही सुद्धा करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.